नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट सुभाष विणकर सर, ज्यांनी मागील 30 वर्षापासून विविध सामाजिक क्षेत्रात संघटनेत त्यांचं मोठं योगदान आहे. त्यांनी वेळोवेळी या संघटनेमध्ये कामं केली आहेत. तर त्यांचा इत्यंभूत जो प्रवास आहे त्याबद्दल आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. सर, आपलं स्वागत आहे NavaRashtra.
नमस्कार, आभार.
सर, मला सांगा की आपण मागील 30 वर्षापासून विविध क्षेत्रात किंवा विविध संघटनेच्या माध्यमातून सामाजिक काम आपल्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. असं असताना आताही आपला जो काही प्रवास आहे आतापर्यंतचा, त्या प्रवासाबद्दल काय सांगाल दर्शक?
तर बालपणापासूनच की वामनदादा कर्डकांचे जे सामाजिक कार्य आहे, त्यांच्या गीताच्या माध्यमातून जे प्रबोधन होत होतं, तर माझं मूळ गाव अंढेरा या ठिकाणी त्यांचे भरपूर कार्यक्रम व्हायचे आणि बालपणापासूनच बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा विचार झाला, त्यामध्ये ओढी निर्माण झाली आणि मग पुढे चालून या चळवळीमध्ये आपण काम केलं पाहिजे असं बालपणापासूनच वाटत होतं. नंतरच्या काळामध्ये 10वी पास झाल्यानंतर औरंगाबादला उच्च शिक्षणासाठी गेल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज औरंगाबाद, बाबासाहेब आंबेडकरांनी या पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. त्या संस्थेच्या चांगल्या अशा दर्जेदार कॉलेजमध्ये मला ॲडमिशन मिळालं आणि मग तिथे चळवळीमध्ये काम करण्याची आणखी उर्मी निर्माण झाली आणि त्या माध्यमातून मग या चळवळीत काम करत होतो. वेगवेगळ्या नेत्यांचे भेटी होत होत्या, त्यांच्यासोबत काम करायला मिळालं आणि अनेक संघटनामध्ये काम केलं. परंतु 1982 साली माझ्या जीवनामध्ये एक टर्न आला. हे कांशीरामजींना मानणारे जे कर्मचारी आहेत किंवा जे संघटन बामसेफ, त्या कार्यकर्त्यांशी माझा परिचय आला आणि मग त्यामधून की फुले शाहू आंबेडकरी चळवळ जर पुढे न्यायची असेल तर या विचाराशिवाय पर्याय नाही. आणि माननीय कांशीरामजी साहेबांनी की बाबासाहेबांचा विचार, फुलेंचा विचार, शाहू महाराजांचा विचार आणि जे जे महामानव या देशामध्ये जन्माला आले त्यांचा विचार देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पसरवण्याचं काम सुरू केलं होतं. आणि मग असं ठरवलं की साहेबांचं जे काम आहे ते म्हणजे बाबासाहेबांचं काम आहे. बाबासाहेबाच्या नंतर जर सच्चे वारस कोण असतील तर ते कांशीरामजी. आणि त्यांच्या माध्यमातून, त्या संघटनेच्या माध्यमातून मग कामाला सुरुवात झाली आणि मग बऱ्याचसा देशामध्ये फिरण्याचा योग आला. त्यांच्या जिथे जिथे सभा होत असतील ते तिथे जात होतो आणि या चळवळीचा अभ्यास करत होतो आणि जेवढं आपल्याकडून शक्य होईल तेवढं प्रबोधनसुद्धा करत होतो.
सर, आपण गेल्या विविध संघटनामध्ये कामं केली आहेत. असे काही कामं आपल्याला माहिती आहेत का जे आपल्या माध्यमातून झालेले आहेत किंवा काय काय आंदोलनं केली आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
तर सेवेमध्ये असताना की कर्मचाऱ्यांच्या समस्या असतील, या समस्या सोडवण्यासाठी आंदोलनं, वरिष्ठांच्या भेटीगाठी घेणं, न्याय देणं, अशा प्रकारचे भरपूर कामं झालेले आहेत आणि अनेकांना न्याय मिळालेला आहे.
आपण वकील आहात. वकील असताना आपल्याकडं बरेचसे असे प्रकरणं येत असतील की अन्याय अत्याचाराचे आहेत, जिल्ह्यात आहेत किंवा इतरही जिल्ह्याच्या बाहेर असतील, तर त्यावेळेस काही असे अन्याय अत्याचाराचे काही प्रकरणं आपण हाताळलेले आहेत का? आणि काही लोकांना त्यामध्ये त्यांना त्यांचे अधिकाराचं मिळालेले आहेत का, काय त्याबद्दल?
होय, निश्चितच की या देशाची जी समस्या आहे की महामानवांचा विचार या देशातल्या राज्यकर्त्यांनी राबवला नसल्यामुळे की अनेक समस्या देशामध्ये अजूनही कायम आहेत, उलट वाढत आहेत. तर या देशात बाबासाहेब आंबेडकर यांना या देशामध्ये सामाजिक, आर्थिक आणि राजकीय लोकशाही स्थापन करायची होती आणि सर्वांना या देशाच्या मुख्य प्रवाहात आणायचं होतं. परंतु तसं न झाल्यामुळे आर्थिक प्रश्न आहेत, सामाजिक प्रश्न आहेत, राजकीय प्रश्न आहेत आणि मग अज्ञान आहे आणि बऱ्याच लोकांचं वेगळ्या म्हणजे मिसगाईडसुद्धा या देशामध्ये खूप केलं जातं लोकांचं आणि त्यामुळे अनेक लोकांच्या समस्या आहेत. तर या देशातली गरिबी ही एक मोठी समस्या आहे आणि गरिबीमधून अनेक प्रश्न निर्माण होतात आणि मग ते सोडवण्याचं काम हे शेवटी ज्युडिशियरीकडे येतं, वकिलाच्या माध्यमातून, या माध्यमातून की अगदी कमी पैशामध्ये की लोकांची कामं झाली पाहिजेत आणि लोकांना न्याय मिळाला पाहिजे. आणि जेव्हा लोकांचे असे कमी पैशामध्ये काम होतात, त्यांना त्यांच्या आर्थिक बाबीचा विचार करून त्यांना ज्यावेळेस मार्गदर्शन केलं जातं, विविध कॅम्पच्या माध्यमातून त्यांना सांगितलं जातं कायद्याची माहिती. तसं PCPNDT एक जिल्हा मला दवाखाना असतो जिल्हा त्या ठिकाणी, तर त्या माध्यमातून सुद्धा मी अनेक ठिकाणी मार्गदर्शन, असे मोफत मार्गदर्शन केलेलं आहे.
निश्चितच सर, आजही 75 वर्ष पूर्ण झाले असले तरी स्वातंत्र्याला, तरीही सर्वसामान्य माणसाला त्याच्या अधिकाराची माहिती अद्यापही बऱ्याच लोकांना नाही आहे. आपल्या माध्यमातून ते काम देखील या ठिकाणी होत आहे. माझा असा प्रश्न आहे की विदर्भ राज्य समितीच्या सोबत देखील आपण काम करत आहात.
मागील कित्येक वर्षांपासून वेगळ्या विदर्भाची लढाई लढली जात आहे, परंतु अजूनही वेगळ्या विदर्भासंदर्भात कुठलाच पक्ष किंवा सत्तेवर आलेला पक्ष हा सत्तेत येण्यासाठी फक्त सांगतो की सत्तेत आल्यानंतर आम्ही तुम्हाला वेगळा विदर्भ करून देऊ, परंतु सातत्यानं त्याकडे सत्तेत आल्यानंतर कानाडोळा केला जातो आणि आजही तो प्रश्न जशाचा तसा पडून. आपली काय भूमिका आहे विदर्भ राज्य समितीच्या संदर्भामध्ये आणि काय नेमकं त्या संघटनेच्या मार्फत सध्या काम सुरू आहे, काय सांगा?
तर बाबासाहेब आंबेडकरांनी छोट्या छोट्या राज्याची कल्पना त्यावेळेस मांडलेली आहे. अनेकदा त्यांनी पुरस्कार केलेला आहे आणि वेगळा विदर्भ झाला पाहिजे हे बाबासाहेबांचं त्यावेळेस स्टेटमेंट होतं, त्यांनी विचार मांडलेला आहे. आणि छोटी छोटी राज्य ही विकासासाठी फार पोषक असतात आणि लोकांचं सर्व व्यवस्था होते, रोजीरोटीचा प्रश्न मिटतो, अनेक प्रश्न त्यामध्ये मिटतात. तर विदर्भ राज्य झालं पाहिजे या मताला आम्ही ठाम आहोत. याचं कारण असं की विदर्भ राज्य जर झालं तर या देशातल्या या विभागातल्या भूमिपुत्रांना त्यांचं सगळं मिळेल, त्यांना आर्थिक न्याय मिळेल, त्यांना सामाजिक न्याय मिळेल, त्यांना राजकीय न्याय मिळेल, त्यांना सांस्कृतिक न्याय मिळेल. आणि विदर्भामध्ये एवढं काही पोटेन्शियल आहे की आपण वीज जरी विदर्भ महाराष्ट्रामध्ये वीज निर्मिती करणारा एकमेव प्रांत म्हणजे विदर्भ भाग आहे. तर आपण वीज जरी विकली तरी आपल्या या विदर्भ राज्य निर्माण झाल्यानंतर याचं खूप मोठं चालेल. त्यानंतर या इकडे नद्या आहेत, भरपूर नद्या आहेत. नदीजवळ प्रकल्प केला तर भरपूर लोकांचा फायदा होईल, शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, सर्वांचा फायदा होईल, दुधाचं प्रमाण वाढेल. त्यानंतर अनेक जिल्हे नवीन निर्माण होतील, तालुके निर्माण होतील आणि रोजगाराचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात मिटेल. म्हणून विदर्भ राज्य होणं अतिशय आवश्यक आहे. आता बरेचसे विरोधक असे म्हणतात की हे फायदेशीर राहणार नाही, परंतु यावर सर्व विचार केलेला आहे. विदर्भाचं बजेटसुद्धा तयार केलेलं आहे आणि ते बजेट हे डेफिसिट न राहता ते शिलकी अंदाजपत्रक राहील, म्हणजे जास्तीचा पैसा आपल्याकडे राहील अशा प्रकारचं यामध्ये बजेटसुद्धा तयार केलेलं आहे. म्हणजे विदर्भ हा मागे जाणार नाही. आणि या बाबतीत तुम्ही आता प्रश्न केलाच की अनेक राजकीय पक्षाचे लोक स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी विदर्भ राज्याची मागणी करत होते, तर सत्तेत आल्यानंतर मात्र त्यांना विदर्भाचं आठवण येत नाही. आणि विदर्भ राज्य करायचं असेल तर केंद्र सरकार यामध्ये भूमिका बजावू शकते. घटनेनं त्यांना केंद्र सरकारला पूर्ण अधिकार दिलेला आहे की राज्याला विचारलं नाही तरी चालेल, राज्याचा विरोध जरी असेल तरी केंद्र सरकार आपलं जर ठरवलं तर ते करू शकते. म्हणून विदर्भामध्ये बारामाही वाहणाऱ्या नद्या आहेत, मॅनपॉवरही भरपूर आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या वेगळा विदर्भ न झाल्यामुळे आणि विदर्भाचा महाराष्ट्राचा समतोल विकास न झाल्यामुळे, विदर्भ बॅकवर्ड ठेवल्यामुळे की जास्तीत जास्त तरुणांचा फ्लो नोकरीच्या निमित्त, कामानिमित्त पश्चिम maharashtra, पुणे, nashik या पट्ट्यामध्ये जातो आणि त्यामुळे इकडे गाव ओसाड पडत आहेत. तरुणांना नोकरी नाही, म्हाताऱ्यांना कोणी सांभाळायला इकडे नाही आणि यामुळे आपला एक खासदार कमी झाला.
निश्चितच सर, आपण ज्या या वेगळ्या विदर्भ राज्याच्या लढाईत आपण या ठिकाणी काम करत आहात, ह्या वेगळा विदर्भ झाला तरच सर्वसामान्य बेरोजगार असेल, शेतकरी असेल यांना देखील न्याय या ठिकाणी मिळेल आणि जी चर्चा हिवाळी अधिवेशनात nagpurमध्ये व्हायला हवी ती होत नाही असं मत देखील या ठिकाणी ॲडव्होकेट विणकर सरांनी या ठिकाणी मांडले आहे. यासह पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत पुन्हा वेगळ्या विषयावर चर्चा करूया. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.